स्वामी समर्थ. तर आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस. तर शेवटचा दिवसाचं पण शेवट आहे ना आपण माझ्या स्वामींपासूनच करणार आहोत, कारण ज्यांनी मला वर्षभर साथ दिली, वर्षभर काय आयुष्यभर ते मला साथ देणार, तर त्यांच्यापासून आजच्या दिवसाची सुरुवात करते आणि आजच्या वर्षाचा शेवट पण स्वामींपासूनच करते आणि उद्याची सुरुवात पण स्वामींपासूनच करणार आहे मी. तर त्याबद्दलच आपण थोडं बोलूया. आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे, तर आजपासून उद्या, आज 31 डिसेंबर आहे, उद्यापासून नवीन वर्ष सुरू होणार. म्हणजे <clears throat> आपलं नवीन वर्ष तर पाडव्यालाच होतं आहे, पण हे जानेवारीपासून पण नवीन वर्ष असतं आहे. तर सो जेव्हा असेल तेव्हा दोन्ही पण आपण दोन्ही पण नवीन वर्षच बोलतो आहे. तर नवीन वर्षात नवीन जे काय मागं झालं आहे ते सोडून द्यायचं. आपण जसं आहोत तसं नवीन वर्षात प्रेझेंट व्हायचं आहे. जे आपल्याकडून चुका झाल्यात ह्या वर्षात त्या प्रयत्न करायचा की नवीन वर्षात ह्या चुका नाही करायच्या म्हणून. तर जसे आहेत तसे आपण स्वतः काम करत राहायचं, एक दिवस पण खंड पडून नाही द्यायचं, कारण कष्ट केलं तर नक्कीच यश भेटतं. कमवायचा आपल्यासाठी, आपल्या फॅमिलीसाठी, आणि तो वेळेवर कमवायचा, आणि तो वेळेवर कमवून पण नाही, तो चांगल्या मार्गाने कमवायचा. कारण प्रत्येक गोष्ट आहे ना वेळेवर केली पाहिजे. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर आपण सकाळी 10 रुपयाला न्यूजपेपर घेतो, तोच न्यूजपेपर संध्याकाळी 10 रुपये किलोने विकला जातो. त्यामुळं कष्ट करत राहायचं, देवावर विश्वास ठेवायचा, चांगले कर्म करायचे, फळ पण नक्कीच चांगलं भेटणार. स्वामींवर विश्वास ठेवा. जे पण आपलं कुलदैवत असेल, ज्या ज्या देवावर पण आपली श्रद्धा असेल त्या देवाची मनोभावे सेवा करा, नक्कीच तुम्हाला देव यश देणार, साथ देणार. आणि तुम्हाला ज्यांनी पण त्रास दिला आहे, ज्यांनी पण तुमच्याबद्दल अपशब्द बोललेत, सोडून द्या त्यांना. त्यांच्यासारखा जर आपण विचार केला तर त्यांच्यात आणि आपल्यात फरक नाही. तर ह्या वर्षात सगळे द्वेष, सगळा राग, सगळा अहंकार सगळं सोडून 2026ची सुरुवात नव्याने करायची असं मी तुम्हाला सांगते. कुणाला नसतो त्रास, प्रत्येकालाच असतोय, पण ते सोडून द्यायचं. म्हणजे लोकांचा विचार करायचा नाही. लोक काय म्हणतील ना हा जर विचार केला ना तर आपण उपाशी राहतो, आपल्याला जगणं सोडून द्यावं लागेल. त्यामुळं लोकांचा विचार सोडून द्यायचा. जग काय म्हणतं याचा विचार नाही करायचा. लोक आहे ना आपल्याला फक्त गरजेपुरते यूज करतात. ज्यावेळेस अंधाळा असतो ना, त्यावेळेस ज्यावेळेस आंधळ्याला काठीचा आधार भेटतो ना, त्यावेळेस आंधळा सगळ्यात अगोदर त्याला ज्या काठीने आधार दिलाय ना ती काठी तो सोडून देतोय. सेम तसंच नात्याचं पण आहे. जोपर्यंत तहान आहे ना तोपर्यंत माणसाला भरलेली बॉटल पण जड होत नाही. जोपर्यंत तहान असते ना तोपर्यंत माणसाकडे भरलेली बॉटल असली ना तर जड होत नाही. ज्यावेळेस त्याची तहान भागते ना त्याला रिकामी बाटली पण जड व्हायला लागते. तसंच सेम नात्याचं आहे. जोपर्यंत नात्यात स्वार्थ आहे ना, तोपर्यंत लोक नाती टिकवतात आणि एकदा नात्यातला का स्वार्थ संपला तर लोक नाती टिकवत नाही. त्यामुळं आपण आपलं कष्ट करत राहायचं, लोक काय म्हणतात याचा बिलकुल पण विचार करायचा नाही आणि नवीन वर्ष खूप आनंदाने एन्जॉय करायचं. वर्षाची सुरुवात आहे ना सकारात्मक विचारांनी करा आणि चांगल्या सवयींची, चांगल्या विचारांची सवय लावून घ्या. जसे की सकाळी लवकर उठून आहे ना पूजा करणे, आरोग्यासाठी व्यायाम करणे, नवीन वर्षाची उद्दिष्ट ठरवणे, आपल्याला काय करायचं आहे त्याचं टार्गेट बनवणे. तशा जुन्या सवयी, जुन्या ज्या वाईट सवयी असतील ना त्या सगळ्या सोडून द्यायच्या, ज्यामुळे येणारे वर्ष आहे ना आनंदमय आणि यशस्वी होईल. त्यामुळं जुन्या ज्या वाईट गोष्टी आहेत ना त्या सगळ्या इग्नोर करायच्या, ते गोष्ट परत करायची नाही आयुष्यात. तर नवीन वर्षात आहे ना खूप साऱ्या करण्यासारख्या गोष्टी आहेत. जसं की सकाळी उठून लवकर स्नान करा, सूर्यदेवाला जल अर्पण करा, चांगले विचार ठेवा, आपल्याला दिवसभर काय करायचं आहे त्याचं टार्गेट निश्चित करा. सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने ना आपला आत्मविश्वास वाढतो. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. सकारात्मक विचार करायचा. हे जे झालं आहे ना 2025मध्ये, ज्या गोष्टीमुळे आपल्याला त्रास झाला आहे ना ती गोष्ट बिलकुल पण करायची नाही 2026मुळे. इग्नोर करायचं. सकाळी उठल्याबरोबर ठरवायचं, अरे ही गोष्ट याने मला त्रास होतोय ना तर ही गोष्ट बिलकुल पण नाही करायचं. तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत करण्यासारख्या. आपल्याला जी गोष्ट आवडते ना तर त्या गोष्टीला वेळ द्यायचा. आपल्याला जी गोष्ट करायची ना त्या गोष्टीवर टार्गेट करायचं. लोक काय, लोक चांगलं केलं तरी बोलतात, वाईट केलं तरी बोलतात. चांगलं केलं तरी लोकाला चांगलं जमत नाही, वाईट केलं तर नावं ठेवायला तर मोकळेच असतात. त्यामुळे ना आपल्याला काय आवडतं ना त्याच्यावर फोकस करायचा. तर असा छानपैकी 2025ला बाय करायचा आणि 2026चं welcome करायचं. खूप चांगल्या विचारांनी, देवाची पूजा करून, देवावर श्रद्धा ठेवून, काम करून, चांगल्या मार्गाने पैसा कमवून खूप छान प्रकारे 2026ची सुरुवात करायची. पॉझिटिव्ह विचार ठेवायचा. कोणता पण दिवस आहे ना, गेलेला दिवस परत कधीच पुन्हा येत नाही. त्यामुळं आहे त्या दिवसाचा आनंद घ्यायचा, आहे त्या दिवसात एन्जॉय करायचा. कारण आयुष्य एवढं थोड्या दिवसाचं झालं आहे ना, माणसाचं आज आहे तर उद्या नाही. त्यामुळं जो दिवस आहे ना त्याला आहे ना खूप चांगल्या प्रकारे एन्जॉय करा, तो दिवस स्पेशल बनवा. आता मी तुम्हाला सांगते, पण माझं कामाच्या व्यापामुळं माझं तर नाही होत, पण ज्याच्याकडं खरं तेवढ्यातून पण मी जीवनाचा आनंद घेते. माझ्या मुलाबरोबर माझा वेळ घालते, माझ्या कामात माझं हे करते, माझ्या मुलांना चांगलं शिक्षण देते. मी माझ्या जेवढं होईल तेवढं कर्तव्य सगळं पार पाडते. आणि कोणती पण गोष्ट जीवनात होती ना तर त्याला कधीच दोष द्यायचा नाही. जे पण होतं ते चांगल्यासाठी होतं आणि जे झालंय ना ते चांगल्यासाठीच झालंय. तर कोणती गोष्ट झाली ना त्या गोष्टीमुळे आपल्याला कळतं तरी ही गोष्ट झाली म्हणून आपल्याला ह्या लोकांचे असली चेहरे पाहायला भेटले. तर कोणतेच चांगलं झालं तरी देवाला thank you बोलायचं. वाईट झालं तरी देवाने काहीतरी विचार करूनच वाईट केलं असेल, त्यातून काहीतरी नक्कीच तुम्हाला चांगला बोध भेटला असेल. तर त्यामुळं आहे त्या गोष्टीचा आनंद घ्यायचा आणि पुढं चालायचं. तर माझं पण खूप छान वर्ष गेलं, चांगलंच गेलं म्हणायचं, वाईट काहीच नाही गेलं म्हणायचं. देवाने आपल्याला जिंदगीत ठेवलं आहे. लोकांचं 4 दिवसाची पण जिंदगी नाही, आज आहे माणूस तर उद्या नाही. तर आपण या जगात जिवंत आहोत ना, तर चांगलंच बोलायचं. पुढं पण आहे ना, तर चांगलंच जाणार, चांगलं जाणार, आपले मुलं चांगले होणार. आपण कोणाचं वाईट नाही केलं तर देव आपलं पण कधी वाईट नाही करणार. ह्याच भावनेने मी आत्तापर्यंत तर पुढं चालली आहे आणि खूप छान 2025 वर्ष गेलं. काही लोकांचे असली चेहरे पण पाहायला भेटले, काही लोकांनी त्रास दिला, काही लोकं खूप चांगली भेटली, मी त्यांना कधीच नाही विसरणार. काहींनी खूप मोलाचे सल्ले दिले, त्यांना पण thank you so much. आणि जे माझ्याबद्दल वाईट बोलले त्यांना पण thank you so much, कारण त्यांची नीतिमत्ता तरी समजली की माझ्याबद्दल त्यांच्या मनात किती रिस्पेक्ट आहे, माझं किती चांगलं व्हावं अशी त्यांच्या मनात भावना आहे. तर जे पण होतं ते चांगल्यासाठी होतं. तर असं छानसं 2025 वर्ष गेलं माझं आणि येणारं 2026 वर्ष पण माझं आणि तुमचं पण सगळ्यांचंच चांगलं जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सुखाचं, आनंदाचं, भरभराटीचं आणि सगळ्यांना आहे ना <clears throat> चांगलं, म्हणजे ना चांगलं निरोगी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निरोगी आयुष्य द्या. स्वामींना विनंती करेल की सगळ्यांना निरोगी आयुष्य द्या, कारण जीवनात पैसा किती आहे यापेक्षा तो किती निरोगी आहे ना. माणूस आजारी असेल, त्याच्याकडं खूप सारा पैसा असेल तर त्या पैशाला झिरो व्हॅल्यू आहे. त्यामुळं सगळ्यांचं आरोग्य निरोगी राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि पुन्हा एकदा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हा आणि तुमच्या परिवारांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. या वर्षाची आनंदाची बातमी म्हणजे आज लाडक्या बहिणीचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आलेला आहे आणि बाकी पण डिसेंबर महिन्याचा लवकरच हप्ता येईल. तर माझ्या तर अकाउंटला आला आहे आज नोव्हेंबर महिन्याचा हप्ता. तर ज्या काही लाडक्या बहिणी असतील तर सर्वांनी प्लीज चेक करा. नवीन वर्षाची गोड सुरुवात करायला भावाने पैसे पाठवलेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.